खरच या लेखीच्या आवाजाला तुम्ही लाखोने आलात त्या महाराष्ट्राचे आणि पूर्ण भारताचे आभार कसे मानावे हेच कळत आणि आज आम्ही निशब्द झालोय या ताईंचं सुद्धा खूप आभार कारण की त्यांनी माझ्या वडिलांचा घटनाक्रम समजून सांगितला कारण की माझ्या वडिलांची जी हत्या हत्या या खंडणीतून झाली आहे नेमकं ही खंडणी जात कोणासाठी होती आणि ती ठेवली कोणाकडे होती जे त्यांनी या लोकांना इथे पाठवले मसाजोग मध्ये मला सुद्धा हा प्रश्न पडलाय की माझ्या वडिलांचा इतकी क्रूरपणे हत्या झाली आहे त्यांना इतकं हाल हाल करून मारले एका जर दलित बांधवाला जर गावातील एका दलित बांधवाला मारहाण होत असेल तर माणूस नात्याने नाही नाहीतर या महाराष्ट्रातील एक नागरिक म्हणून ते जर त्या बांधवाला वाचवायला जात असतील तर त्याची शिक्षा इतकी मोठी जर आज या महाराष्ट्रात भेटत असेल तर म्हणजे कोणी दुसऱ्यासाठी कधी पाऊलच उचलणार नाहीये म्हणून माझी विनंती आहे माझ्या वडिलांची जी हत्या झाली आज खरच माझ्या वडिलांनी म्हणजे माझे वडील जरी यांनी माझ्या वडिलांचा आणि आमच्या कुटुंबाचा जरी हात यांनी तोडले असतील पण खरंच मी महाराष्ट्राचे आणि पूर्ण भारताचे आभार मानते त्यांनी सगळीकडून आम्हाला या कुटुंबाला देशमुख तर देशमुख या मसाजोगला यांनी तुम्ही सर्वांनी हात दिलाय तर त्याच्यामुळेच हा न्यायाचा लढा पुढे आलाय आणि जसं काही आमच्या जिल्ह्यातील क्रम सांगितला की प्रशासनातील लोक असतील किंवा इतर असतील माझी म्हणजे मी तुम्हाला एक सांगते की जरी तुम्हाला याबाबत काही माहित नसेल किंवा माझ्या वडिलांची हत्या कशी झाली आहे किंवा बीड जिल्ह्यातील यामागील घटनाक्रम कसा आहे तरी तुम्ही जरी आम्हाला विचारलात तरी आमच्याकडे लेखी आणि काही पुराव्यासह आमच्याकडे गोष्टी आहेत त्यात आम्ही नक्की तुम्हाला देऊ आज मी मोर्चात बघितलं लहान लहान मुलं देखील आमच्या पुढे चलत होते आणि खरंच प्रशासनाला आणि सरकारचे डोळे कधी उघडणार लेकर सुद्धा रस्त्यावर येऊन माझ्या वडिलांसाठी न्याय मागतायत आहेत मोठी गोष्ट आमच्या देशमुख कुटुंबियासाठी आणि या मसलोकऱ्यांसाठी काहीच नाहीये जस आज ते लेकर या मोर्चात येऊन माझ्या वडिलांना न्याय मागत होते तसंच आमच्या घरातील आदबिक सुद्धा म्हणतोय की अण्णा आल्याशिवाय जाणार नाहीये ज्यावेळेस तो धिंगाणा घालतोय उन्हात फिरतोय त्यावेळेस त्याला आई म्हणते आधबीक मी तुला मारेल तो सतत आईला सांगतोय आई तू कशी आहेस मला अन्ना कधीच मारत नव्हते आणि मी अन्न आल्याशिवाय कधीच शाळेत जाणार नाहीये त्या दिदींनी खरंच खूप छान माझ्या वडिलांचं कार्य समजून सांगितलंय एक मी सांगते की पाऊस आल्यावरती ते बसायला जागा नव्हती त्यांचे कपडे भरत असल्यामुळे जो आ, जे ब्लॉक असतात ते आमच्या बाजारपेठेत स्वतः पप्पांनी चानी आणि गावकऱ्यांनी मिळून बसवले की जे पावसातील पाऊस पडल्यानंतर बाजारपेठेतील लोकांना बसायला हे होते आणि भाजीपाला खराब झाल्यामुळे गावातील लोक त्याला घेत नाहीये तर भाजीपाला कसा विकणार त्यांचं पोट कसं भरणार त्यासाठी बाजारपेठेत सुद्धा जे ब्लॉक बसवलेत हो आणि आमच्या घरातीलच म्हणजे आम्ही बघितलेली एक गोष्ट की ज्यावेळेस आमचं घर माळवत असे त्याच्यातून जा ज्या वेळेस मुंग्या पडत आहेत तर माझे वडील आईला म्हणजे माझ्या आजीला सांगतायत अगा आई तर मुंग्या पडेल मी कुठं झोपू तर आई म्हणते अरे तू खाली झोप ना खाली आहे ना जागा पण माझे वडील म्हणतात आग त्या आणि आई सांगते कि त्या टाक त्यांच्यावर म्हणजे जातील पण माझ्या वडिलांचा खरच स्वभाव असा कोणाचाच मी सांगते स्वभाव त्यांच्यासारखा ते खूप वेगळे होते आणि त्यांचे विचार की त्यांनी त्या मुंग्यांना पावडर न टाकता त्या माळवतातून खाली येणाऱ्या मुंग्यांना तिथून चिकट टेप लावली कारण की त्या मुंग्या मरतील जर त्या खाली आल्या तर आई त्यांच्यावर पावडर टाकेल लावून त्या मुंग्याची धार त्यांनी थांबवली आणि त्याच कॉट वर तिथे ते बसले आणि खरंच आज मला याच दुःख वाटतं कि नऊ डिसेंबरला जी झालेली घटना आहे त्या दिवशीचा मला पश्चाताप आज देखील होतो ज्या दिवशी माझ्या वडिलांना आणलं गेलं त्या दिवशी म्हणजे आम्हाला म्हणजे मी ठरवलं होतं मला शेवटचा माझ्या वडिलांचा चेहरा बघायला भेटणार मला माझ्या वडिलांचा चेहरा बघायचा होता पण त्यांना ते आणलं होतं त्या परिस्थितीत त्यांना मेंढका पणमध्ये आणलं होतं त्यांनी खरच इतक्या काय चुकी केली की त्यांच्यावर ही वेळ आली आणि माझ्याकडे त्यावेळेस सहनशीलता नसताना मी काही समजून न घेता खूप रडायला लागले कारण की या माझ्या डोळ्यांना म्हणजे अश्रूंना बांधच नव्हता ते वाहत होते म्हणून गावकऱ्यांनी ते मला दाखवलं हो नाहीये पण या गोष्टीची मला वाटते त्या दिवशी जरी मी संयम दाखवला हो असताना तरी मला माझ्या वडिलांचा शेवटचा चेहरा बघायला भेटला असता या गोष्टीचं मी आज देखील माझी खरंच मला त्यांचा लास्ट सुद्धा चेहरा बघायला नाही भेटला याच मी खरंच दुःखी दुःख मानते इथून पुढे तरी ते आम्हाला दिसणार नाहीयेत पण इथून मागचा त्यांचा जो प्रवास होता तो आम्हाला वेळ दिला नसला तरी जो तो वेळ आमच्यासाठी देत होते त्याच्यामध्ये ते खूप आनंदी होते आणि जसं आज तुम्ही नारे लावता खरंच माझ्या वडिलांना न्याय हा मिळणार आपला विश्वास तर प्रशासनावर आहे नाही तुमचा ऐकलं ना आम्हाला फक्त आधी वाटायचं की हा महाराष्ट्र आणि भारत आमचा आहे पण खरंच आज आम्ही आमच्या या डोळ्यांनी बघतोय आणि या कानाने ऐकतोय की नाही खरंच हा महाराष्ट्र आपला आहे जर आपण हे की आज नाही जपली माझ्या वडिलांना जर आपण न्याय मिळून नाही देऊ शकलो ना तर खरंच त्यांचं जे बलिदान आहे ते व्यर्थ

आणि खरंच आज माझे वडील मानवतेचं प्रतीक झालेत आणि त्यांची ती माणूस की खरंच खूप वेगळी होती धन्यवाद